IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
शिरोळ तालुक्यासह परिसरात सकाळपासूनच लहान मुलांसह युवक, महाविद्यालयीन युवती रंगपंचमीचा आनंद लुटला. येथील गल्लोगल्ली आणि चौकामध्ये युवक एकमेकांना रंग लावतानाचे चित्र दिसत होते. यावेळी नैसर्गिक रंगाचा वापर करताना तरुण दिसत होते, तर काही ठिकाणी डॉल्बीच्या तालावर युवकांनी ठेका धरून रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळी शिरोळ पोलीस ठाण्याने छत्रपती संभाजी चौक, छत्रपती शिवाजी चौक, जय भवानी चौक तसेच शहरातील प्रमुख ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.